उपलब्ध राहील.
बाकी अजून आहे का असे काही?
हो, आहे ना मग, याच्यापेक्षा चांगले चांगले.
बरं बरं, नंबर सध्या ना आपला.
घ्या ना, 9545110090. हा, मागून वळून.
किंमत सांगाल 95,000 आहे.
द्यायला 70ला आहे का?
नाही ना.
मग 65.
वहीन 2-3 हजार इकडं तिकडं.
कितीला होईल? कितीला होतील?
91ला.
नंबर सांगा.
7498718167.
यांची किती आहे?
हे सांगायला 81,000 आहे. दोन दोन दाते.
म्हैसूर आहे की? म्हैसूर मध्ये आहे का?
म्हैसूर आहे.
सांगायला 81. द्यायला 60-65ला.
द्यायला देऊन टाकून 70,000.
बर. नमस्कार आती भाऊ, किती कसं आहे दातामध्ये हा?
नमस्कार नमस्कार. दाताला दोन आहे दादा.
दोन दात आहे का?
हो, दोन दात, दोन दात.
काय ऑफर?
त्याचे सांगायला 75,000 रुपये.
सांगायला 75,000.
हो, दोन दात आहे, टांग्याला पण पळतो आणि शेती कामाला सुद्धा चालू आहे.
कुठल्या बाजारात जाणार आता?
यो आपण तिकून खेड्यावरून घेतला.
हा.
हो, आता बाजारात आणला इकडं. आता रविवारच्याला इकरीला लासूर स्टेशनला उपलब्ध राहील.
बाकी अजून आहे का असे काही?
हो, आहे ना मग, याच्यापेक्षा चांगले चांगले.
बरं बरं, नंबर सध्या ना आपला.
घ्या ना, 9545110090. हा, मागून वळून. घे. दोन्ही खांदी फिट आहे एकदम, काय अडचण नाही.
चालेल चालेल, ठीक आहे.
हो हो.
कसे दातामध्ये?
दोन दोन दाते.
दोन दोन दात आहे का? काय ऑफर?
कामाला चालू आहे सगळ्या पूर्ण.
ऑफर काय?
95,000.
95,000 ऑफर द्यायला.
कमी जास्त होईल ना.
कितीला तरी अंदाजे?
सगळ्या कामाला चालू आहे पुन्हा.
अंदाजे किती तरी?
85.
नाव नंबर सांगा.
9960.
हा.
879291.
व्यवहार चालू आहे का?
हो.
हो हो हो.
चॅनल सांगायला 81 सांगतो.
कसे दातामध्ये?
आजच आहे.
आदत
हा.
होतीन का 60-65ला?
हा.
60-65ला.
हा, होईन जाईन जादा कमी.
बर, नंबर सांगा, नाव नंबर.
9960243163.
गाव?
माहेर भायगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
किती बिंदात मध्ये आहे ना?
हा, बिघडतात.
नंबर सांगा एकदा क्लिअर.
9960 243163.
हा. दोनच आहे का?
नाही, सहा सात आहे.
हे यांचे किती?
हो, त्यांचे 50 सांगतो, कमी जादा होऊन जाईल.
याचे किती?
ते 38,000ला विकलं.
विकला का?
हा.
पलीकडचा व्हाईट?
ते 35ला विकलं.
हे दोन्ही?
दोहीचे 65 सांगितलं.
यांचे 65 आहे का?
हा.
हे कसे दातामध्ये?
6-6 जाते.
सहा सहा दात. कामाला वगैरे लावलेली सर?
पुऱ्या कामाला, झोपण्याच्या बोलीत.
आणि हा म्हैसूर मध्ये?
म्हैसूरचे 41 सांगतो.
आदत आहे का?
हो.
ओके.
24,000 सांगतो.
24,000.
24,000 सांगतो. आता वासरी.
गाभण आहे का?
दोन एक महिन्याची आहे बाबा.
खालीच आहे.
खाली म्हणून धरा तुम्ही, बाकीचं नाही म्हणत आपल्याला. तुमचं तकदीर तुमच्या संग.
हिचे किती? हिचे?
ती 3.5-4 महिन्याची आहे.
4 महिन्याचे.
हा, 2-2 लिटर दूध आहे दोन्ही टायमाला.
काय हिचे किती? हिचे किती?
तिचे 35,000 सांगा.
हिचे 35,000.
हा, तपासून आहे ना, आणि दूध पण आहे पुन्हा प्लस मध्ये.
हे?
याचे 24,000 म्हणलं.
24?
हा.
20 ला होईल का?
कमी जादा होईल थोडंफार, 1000-500 एवढा फरक नाही सांगणार तुम्हाला.
नंबर सांगा, नंबर.
9764 7871 14.
हा. हा. याची किती?
ते आपल्या नाही.
तुमच्या नाही
नाही, आपल्या नाही, आपल्या नाही. या दोनच आहे आपल्या.
का? बरं बरं.
हा.
किती विकली? तरी पण अंदाजे? 35,000. चांगली काय?
खाली बरोबर आहे वाटतं.
चांगली काय?